कानातले घातले नाहीत तर चेहऱ्याचा लूक खुलत नाही आणि हवा तसा लूकही येत नाही. कानातल्यांमुळे चेहरा उठून दिसतो आणि रेखीव दिसतो. सतत कानातल्यांची काढघाल करायला नको वाटतं. अशा वेळी रोज वापरण्यासाठी सुंदर ऑफिस वेअर पर्याय सोन्याच्या कानातल्यांचे बघा दहा युनिक डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सोन्याचे कमी ग्रॅमचे कानातले रोज वापरण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. हे कानातले ड्रेस, साडी, वन पीस, कुर्ता कशावरही उठून दिसतील आणि तुमचा लुक खुलून येईल. सोन्याचे कानातले मोठे असतील तर ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी घालू शकणार नाही, कारण तासन तास मोठे कानातले घातल्यामुळे कानांना त्रास होऊ शकतो. छोट्या कानातल्यांच्या सिंपल डिझाईन्स तुम्हाला पाहता येतील. दोन ते तीन ग्रॅम पासून दहा ग्रॅम पर्यंत तुम्हाला हव्या तशा कानातल्यांच्या डिझाईन्स बघता येतील. असे कानातले उठून दिसतात आणि चेहरा जास्त मोठाही दिसत नाही. सोन्याच्या कानातल्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध होतील. तुम्ही आपल्या आवडीनुसार चेहऱ्याला सूट होईल असे कानातले निवडू शकता. कानातले शोभून दिसतील असे असतील तर चेहराही नाजूक आणि सुंदर दिसतो. पानं, फुलं, फुलपाखरू याशिवाय वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला कानातले उपलब्ध होतील. झुमक्यांच्या छोट्या डिझाईन्सही मिळतील. रिंग्स किंवा रिंग्सच्या मध्ये गोल्डन मणी असलेले कानातलेही ट्रेंडिंग आहेत. कानातल्यांमध्ये जितकी बारीक डिझाईन असेल तितकेच ते उठून दिसतात. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील सुंदर असे नवीन लेटेस्ट कानातल्यांचे डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.